मुख्यमंत्री devendra fadnavis यांना थेट पाकिस्तानातून धमकी देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांचं कार्यालय बॉम्बने उडवून देणार असल्याचा धमकीचा मेसेज आलेला आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना थेट धमकी आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पाकिस्तानातून धमकी. मुख्यमंत्री कार्यालय उडवण्याचा मेसेज. धमकीनंतर पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पाकिस्तानातून धमकी देण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री कार्यालय उडवून देण्याच्या धमकीचा मेसेज मुंबई वाहतूक पोलिसांना पाठवण्यात आलाय. गुरुवारी दुपारी पाकिस्तानी नंबरवरून आलेल्या या मेसेज नंतर मुंबई पोलीस सतर्क झाले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना थेट पाकिस्तानातून धमकी देण्यात आली आहे. मलिक शाहबाज हुमायून राजा असं धमकी देणाऱ्याचं नाव आहे. पाकिस्तानच्या नंबरवरून मुंबई पोलिसांच्या वाहतूक शाखेला धमकीचा मेसेज आलाय. मुख्यमंत्र्यांचं कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. हल्ला करायला येणारी व्यक्ती धर्माची ओळख लपवून येईल असा उल्लेख धमकीच्या मेसेजमध्ये करण्यात आलाय. या प्रकरणी वरळी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. तर अशा प्रकारच्या धमक्यांना आपण भीक घालत नसल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra फडणवीसांनी दिली आहे. पोलीस या प्रकरणी तपास करत असल्याची माहितीही त्यांनी दिली.
अशा प्रकारच्या धमक्या येत असतात. धमक्यांना भीक घालणाऱ्यांपैकी आपण नाही आहोत. धमकी आल्यानंतर आता त्याच्यावर जे आमचे पोलीस आहेत ते वर्किंग करता आहेत आणि ती कुठून आली, कशी आली अशा प्रकारचं त्याचं वर्किंग चाललेलं आहे. त्यामुळे पोलीसच याबद्दल जास्त सांगू शकतात.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde, भाजपच्या आमदार श्वेता महाले यांनाही काही दिवसांपूर्वी जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. ही प्रकरणं ताजी असतानाच थेट मुख्यमंत्र्यांना धमकी देण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ओम देशमुख, Zee 24 Taas, Mumbai.